जाओ गुजरात में जाओ महाध्यक्ष, जाओ गुजरात में जाओ महाध्यक्ष, जाओ गुजरात में जाओ महाध्यक्ष. जाताना मारे हेट स्पीचचा पण प्रॉब्लेम आहे. त्यांना तिकडे पाठवा, त्यांना इकडे पाठवा, असा करत असतो व्हिडिओवर. तुझे राजे पण
मराठी माणसं आहेत जे मराठीला आत्मसात करतात किंवा अ, सांगतात मी मराठी आहे, त्यांचा जर स्वाभिमान जागृत ठेवावा आणि राहावा असं वाटत असेल तर या घटनेला सगळ्यांनी सहकार्य करावं.
त्यामुळे त्यांना ही लास्ट वॉर्निंग आहे. अगोदर त्यांनी इच्छा वेळी पण असंच नाटक केलेलं, तेव्हा मी स्वतः गेलेला तिकडे, पोलीस बंदोबस्त होता. आता कुठल्या आमच्या मराठी माणसाला त्रास दिला तर त्याला माफ केलं जाणार नाही. तुम्हाला मी क्लिअर माईकच्या समोर सांगतो, त्यांना प्लॅटफॉर्मवर पकडून मारील आमची टीम. तो त्यांना प्लॅटफॉर्मवर पकडून मारील आमची टीम. त्यांना प्लॅटफॉर्मवर पकडून मारील आमची टीम. फटकावेल प्रत्येकाला, हे क्लिअर सांगतो तुम्हाला.
फटकावणार, फटकावणार, महाराष्ट्रामध्ये नॉनव्हेज खाण्यापासून अडवलं जातं, अलीकडे या घटना वाढत चाललेल्या.
फटकावणार शंभर टक्के, फटकावणार शंभर टक्के.
ऍक्च्युली ही गोष्ट ऍक्च्युली वाईट आहे, वाईटच आहे. इव्हन मला स्वतःला वाईट वाटलं होतं. आम्ही सगळे त्या गोष्टीसाठी आलेलो आहोत.
तू नॉनव्हेज खाणार का, तू व्हेज खाणार का, आम्ही त्याच्यासाठी आलेलो नाही आहोत. आम्ही शांततेत राहायला आलेलो आहोत आणि आम्हाला सहकार्य हवा आहे आणि ते करणार. आणि ह्याच्यासाठी बघा सगळी जण आहेत आमच्या साईड.
जी पारसी आहे त्यांनी कधीच सांगितलं नाही, तो सांगणारही नाही.
बरोबर.
आणि कॉस्मोस बिल्डिंग आहे, सगळे राहतात एकत्र आणि फक्त यांचंच काय आहे?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरारच्या पोलीस पोलीस ठाण्यामध्ये. ही बातमी मराठी माणसांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहायची पण आहे आणि ऐकायची पण आहे. कारण काय तर महाराष्ट्रातच मराठी माणूस परका झालेला आहे. ग्लोबल सिटीच्या रुस्तमजीमध्ये एल विंग आहे आणि त्या ठिकाणी एकाची हळद होती आणि त्या हळदीला आता विरोध केलेला आहे. कशासाठी तर त्या ठिकाणी नॉनव्हेज होणार यासाठी मराठी माणसाने बोलिंज पोलीस ठाण्यामध्ये आता भेट घेतलेली आहे. जाणून घ्या सगळं प्रकरण काय आहे. काका, नेमकं काय विषय?
विषय म्हणजे या ठिकाणी एल जी काय अवेन्यू आहे रुस्तमजीची, त्या ठिकाणी नेहमीच तिथे काही तथाकथित कमिटी मेंबर आहेत, ते सातत्याने मराठी मुस्लिम असा धर्मवाद करतायत आणि त्यांना या सत्तेपासून किंवा प्रत्येक कार्यक्रमापासून दूर ठेवायचा प्रयत्न करतात. आता सुद्धा असाच प्रकार झालेला आहे आणि त्याने हळदीच्या जो महाराष्ट्र माणसाच्या हळदीचा कार्यक्रम म्हटलं की त्यात नॉनव्हेज येतं, पण ते करायचं नाही. तुम्हाला तुम्ही करणार असाल तर मी हा कार्यक्रम उधळून लावेन, तुमची पोलीस कंप्लेंट करेन वगैरे अशा पद्धतीची धमकी दिल्यानं हा कार्यक्रम होतो की नाही या इच्छेने आम्ही इथे कंप्लेंट द्यायला आलेलो आहोत.
काय सांगाल, एका मराठी माणसांवरती आज ही वेळ वेळ आली?
नाही, आज मराठी म्हणून मी एवढंच म्हणेन की आज आम्हाला त्यांच्या ताटाखालचं मांजर बनून राहावं लागतंय आणि अशी परिस्थिती त्यांनी आणलेली आहे, आम्हाला दहशतीमध्ये राहावं लागतंय. तेव्हा जे मराठी माणसं आहेत, जे मराठीला आत्मसात करतात किंवा अ, सांगतात मी मराठी आहे, त्यांचा जर स्वाभिमान जागृत ठेवावा आणि राहावा असं वाटत असेल तर ह्या घटनेला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि यांचा बिमोड व्हावा एवढीच माझी इच्छा आहे.
महाराष्ट्रात आपण जर पाहिलं तर अलीकडे या घटना सातत्याने वाढत चाललेल्या आहेत. एखाद्या सोसायटीमध्ये नॉनव्हेज खायचं नाही. आपल्या सोबत काही भगिनी देखील आहेत, त्यांचं पण आपण मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
रुस्तमजी पारसी आहे, त्यांनी कधीच सांगितलं ना, तो सांगणारही नाही.
बरोबर.
आणि कॉस्मॉस बिल्डिंग आहे, सगळे राहतात एकत्र आणि फक्त ह्यांचंच का ऐकायचं? आम्ही करणार, आम्हाला करायचंय आणि आम्ही करणार. हे जातीवाद जे होत आहेत ते थांबले पाहिजे.
खरं आहे, जातीवाद का केले जातात, जाणीवपूर्वक जातीवाद केले जातात. ग्लोबल सिटीमध्ये अलीकडे जातीवादाचे विषय वाढत चाललेले आहेत, पण हा विषय थोडासा वेगळा आहे. इथे थेट मराठी माणसाला टार्गेट केलं जात आहे. दादा, हळदीचा प्रोग्राम त्याला विरोध केलेला आहे, आता काय भूमिका घेणार आहात तुम्ही?
भूमिका आम्ही घेणार, आम्ही करणार आणि तो आमचा हक्क आहे. आणि आम्ही कोणासाठी इथे तू नॉनव्हेज खाणार का, तू व्हेज खाणार का, आम्ही त्याच्यासाठी आलेलो नाही आहोत. आम्ही शांततेत राहायला आलेलो आहोत आणि आम्हाला सहकार्य हवा आहे आणि ते करणार. आणि ह्याच्यासाठी बघा सगळीजण आहेत आमच्या साईडने. जर ते जर वाकड्यात घुसतायत ना तर त्यांना वाकड्यातच राहू दे. आम्ही आमचं काम करणार, त्यांनी त्यांचं काम करावं. ते बरोबर आहेत ना, मग त्यांच्या साईडने कोण आहे? कोणच नाही. आम्ही खोटे आहोत ना, मग आमच्या साईडने एवढे कसे काय? मग तोच प्रश्न आहे, आम्ही करणार. आणि नॉनव्हेज व्हेज हा प्रश्न नाहीये. प्रश्न हा आहे की तुम्ही जातीवाद करता, कारण ऑलरेडी आमचं हिंदू मुस्लिम आमच्या इकडे चालू आहे. ते बिचारे म्हणजे बिचारे नाही आहेत ते, त्यांचा पण हक्क आहे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, बिल्डरने इथे कुठे लिहिलेलं नाहीये की ते मुस्लिम राहायला पाहिजे का भैया राहायला पाहिजे की मराठी राहायला पाहिजे का कोणी साऊथ इंडियन राहायला पाहिजे. सगळे बरोबर आहेत. या चार पाच जणांना कमिटी, कमिटी काय असते, कमिटीला आम्ही पैसे दिलेले आहेत का फ्लॅटचे, आम्ही स्वतःच्या मेहनतीने घेतलेले आहेत. तो कोण पाच दहा जण आमचं डिसाईड नाही करणार फ्युचर आणि आम्ही काय खाणार आणि काय नाही. आम्ही खाणार, आम्हाला जे वाटेल ते तुम्ही खावा, तुम्हाला जे वाटेल ते. आम्ही आमचा त्याबद्दल विरोधच नाहीये. तर आमच्या विरोधात काय येत आहे तर आम्ही हे ऐकून घेणार नाही आणि सहनही करणार नाही आता आणि याच्या पुढे. आणि ह्याच्यासाठी सहकार्य करण्यासाठी आमच्याबरोबर सगळे आहेत आणि आम्ही करणार म्हणजे करणार.
नवरदेवाला चक्क आता पोलीस पोलीस ठाणं गाठावं लागलेलं आहे. जाणून घ्या, आपल्या सोबत काही भगिनी देखील आहेत. हळदीला नाचणार का आता?
नक्की, म्हणजेच काय, महाराष्ट्र मराठी आहोत आम्ही आणि आम्ही नाचणार म्हणजे नाचणारच.
नॉनव्हेज
अ, पाहिजेच, ऑफकोर्स, आम्ही त्यासाठीच आलेलो आहोत. आपला मराठी सण आहे आणि महाराष्ट्रात ह्याच गोष्टी झाल्याच पाहिजे. जसे सगळे सण साजरे होतात तसे आपलेही सण साजरे केले जावेत हेच आम्ही म्हणतो.
पण कसं वाटतं, एक मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये नॉनव्हेज खाण्यापासून अडवलं जातंय, अलीकडे या घटना वाढत चाललेल्या आहेत.
ऍक्च्युली ही गोष्ट ऍक्च्युली वाईट आहे, वाईटच आहे. इव्हन मला स्वतःला वाईट वाटलं होतं. आम्ही सगळे त्या गोष्टीसाठी आलेलो आहोत की तुमचे सण साजरे केले जातात तसे आम्हालाही प्राधान्य मिळालं पाहिजे. आम्ही महाराष्ट्रात राहून जर आम्हाला ह्या गोष्टीसाठी पोलीस ठाण्यात यावं लागतंय म्हणजे ही खूप वाईट गोष्ट आहे. आम्हाला ह्यासाठी सुद्धा प्राधान्य मिळालं पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहतो, मेन म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी आधीपासूनच्या माहिती आहेत, ह्या तर त्यांनाही माहिती आहेत. हे ते मी तुम्ही एकच मेंबर असून तुम्ही स्वतः रूल नाही करू शकत. सोसायटी सगळ्यांचं आहे, सगळ्यांचे सण साजरे केले जातात, आपलेही सण साजरे केले जावेत, हीच फक्त आम्ही सांगू शकतो. That's
खरं आहे, महाराष्ट्रात राहून हळदीला जर विरोध होत असेल तर मराठी माणसांनी कुठेतरी जागा झालं पाहिजे आणि या लोकांच्या विरोधात आता एकत्रित आलं पाहिजे. जाणून घ्या, आपल्यासोबत शिवसेनेचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील जन्या मामा आहेत. चक्क या लोकांनी आता जन्या मामाला बोलवलेलं आहे, जन्या मामाने वरती त्यांना शिव्या देखील दिलेल्या आहेत. मामा, तुमची आता काय भूमिका आहे?
कोणाचा बाप सुद्धा त्या हल्दीला रोख- थांबवू शकणार नाही. मी आणि माझी टीम त्यांच्या जोडीला असणार आणि ज्यांना पण नॉनव्हेज खायचं नसेल त्यांनी गुजरातमध्ये जावा, महाराष्ट्र सोडून निघायचं. महाराष्ट्रात राहून मराठी माणसाला जर धमकवायचा प्रयत्न केला तर माफ केलं जाणार नाही. पंचवीस तीस वर्षापासून इथे सत्ता होती तेव्हा असं होत नव्हतं, आताच का होतं? आताच का तिथे लोकांना त्रास दिला जातो? त्यामुळे त्यांना ही लास्ट वॉर्निंग आहे. अगोदर त्यांनी इच्छा वेळी पण असंच नाटक केलेलं तेव्हा मी स्वतः गेलेला तिकडे, पोलीस बंदोबस्त होता. आता कुठल्या आमच्या मराठी माणसाला त्रास दिला तर त्याला माफ केलं जाणार नाही. तुम्हाला मी क्लिअर माईकच्या समोर सांगतो, त्यांना प्लॅटफॉर्मवर पकडून मारील आमची टीम, फटकावेल प्रत्येकाला. हे क्लिअर सांगतो तुम्हाला,
फटकावणार.
फटकावणार शंभर टक्के. यावरती कितीही केसेस झाल्या तरी चालतील, मी तुम्हाला क्लिअर सांगतो. हे असे घाणेरडे विचाराने चालत असतील तर नोकरीला जात असतील ना तिकडे त्यांच्या ऑफिसच्या बाहेर आणून मारू, हे लक्षात घ्या तुम्ही.
जन्या मामाने अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की जर मराठी माणसाला त्रास देत असाल तर फटकावणार. आणि आज तुला पोलीस स्टेशन गाठावं लागलंय, तुझ्या आयुष्यातला एक आठवणीपूर्ण दिवस पण असणार आहे. काय वाटतंय एक मराठी माणसाला, तुझं परवा लग्न आहे, मी तुला हा प्रश्न यासाठी विचारतोय की मराठी माणसावरती त्याच्याच हळदीच्या दिवशी त्याला पोलीस ठाणं गाठावं लागते, ही वेळ त्याच्याकडे त्याच्यावरती आलेली आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्याला काय सांगशील?
मी काय बोलू शकत नाही. मुख्यमंत्र्याला नाही मी सांगतो, इकडच्या आमदाराला समजायला पाहिजे. जे आमदाराच्या नावाने धमकावतात, राजन नाईकच्या नावाने धमकावतात. राजन नाईकला माझी तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून एक विनंती आहे की असेच कार्यकर्ते घेऊन चालतात का तुम्ही? असेच कार्यकर्ते घेऊन चालणार आहेत का? महाराष्ट्रात मराठी माणसाचं अस्तित्व संपवायचा प्रयत्न करता का तुम्ही? ते होऊन देणार नाही.
जनार्दन पाटील उर्फ जन्या मामांनी तिखट प्रतिक्रिया देत असं सांगितलेलं आहे. राजन नाईकांना त्यांनी थेट इशारा दिलेला आहे की असे जर प्रकार वाढत असतील तर तुमची गाठ शिवसेनेची आहे. या सगळ्या गोष्टी खऱ्या जरी असल्या तरी महाराष्ट्रात हळदीसाठी जर पोलीस स्टेशन गाठावं लागत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये दखल घेणं काळाची गरज आहे. अलीकडे अनेक सोसायट्यांमध्ये मराठी माणसांनी नॉनव्हेज खाऊ नये अशा गोष्टी पुढे येतात. महाराष्ट्रात राहून मराठी माणसाला जर त्याच्याच राज्यामध्ये पोरकं व्हायचं असेल तर मग करायचं काय? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.